सजेचा पहिला हप्ता संपला होता. तुटल्या जिभांच्या गड्ड्यातून दोन्हीही कैद्यांना मरणप्राय यातना होत होत्या. त्या यातनांची नव्हती एवढी खंत दोघांनाही एकाच गोष्टीची वाटत असावी. बागलाणपासून तंजावरपर्यंत पसरलेल्या मराठी दौलतीच्या बाबीने यापुढे औरंग कुठल्या चालीने जाईल? पण या तर्काने मनात उठणारे विचार त्यांना एकमेकांशी बोलण्याचे साधनच आता उरले नव्हते. कुलेशांना राजांना मनसुब्याचे म्हणून म्हणायचे होते, इससे ज्यादा जलकोट उठाने चाहिए. फिरंगी मुघल मिलने से पहले हो सकता है स्वामी पर हथियार उठाने वाले शिरके औरंग की ही मदद लेकर खुद महारानी को भी नहीं देंगे चैन की नींद. पण काहीच न बोलता आल्याने नरड्याची नुसती घाटीच हलत राहिली त्यांच्या. व्याकुळ व्याकुळ झाले होते त्यांचे डोळे फक्त त्याच कुचंबणेने. राजांचे मन तर पिंजऱ्यात कोंडलेल्या गरुड पक्षासारखे नरड्याच्या घाटीला धडकाच धडका देऊ लागले. त्यांनाही कुलेशांना सांगायचे होते, हंबीरराव मलोजी बाबा तर जीवाचे सोने करून गेलेच, कंक काका तर वयाने झालेत. आमच्या चौतर्फा दौडणाऱ्या फौजफळ्यांना जाणता निवाडा देणारे आता सरलष्कर कोण? आमचे रूपाजी, मानाजी, विठोजी की संताजी, धनाजी? केवढी गफलत होईल आमच्या श्रीसखींनी आमच्या ठाई बाळराजांनाच मानून चालवले तर? औरंगच्या रेट्याला जाब देईल असे निघतील धडाडीचे आमचे रामराजे. आणि होईल काय आमच्या माग खुद्द आमच्या श्रीसखींचं? खुलताबादेच्या कोठीतील दुर्गाबाईंच्या आठवणीने तर गलबलून गेले त्यांचे आतडे. आता सूर्य कलतीकडे झुकला होता. कणाकणाने मोठा होत होता. कैद्यांची जबान काटण्यात घामे घूम झालेले जल्लादी पथक इखलासने जाओ आराम फरमाओ म्हणत हटवले. दुसरे तवाने जल्लादी पथक दुसऱ्या सजेच्या अंमलासाठी पुढे घेतले. हातघाईच्या जंगात मैदानावर हलत नव्हता एवढ्या तडफेने आज इखलास हलत होता. खातर होती त्याला. पुरी केली तर एवढी बिकट खिदमत वाया जाणार नव्हती. त्याचे मालिक हजरत नोंद घेणार होते त्याची. बघ्यांना तर बागी कैद्यांचे डोळे काढण्याची सजा बघून आपले डोळे शांत करून घेण्याची एवढी उतावळी झाली होती की हुकमाची संधी मिळाली तर त्यांनीच पुढे होत मनची मुराद झटक्यात पुरीही करून घेतली असती. पुढे घेतल्या तवान्या पथकातील दोन तगडे हबशी निवडून इखलासने बाजूला घेतले. आपणच वाकून लोहारी चुल्ह्यातल्या एव्हाना तापून लाले लाल झालेल्या लोखंडी सलाखा त्यांच्या कातडी मुठींना धरत इखलासने चुल्ह्याबाहेर खेचल्या.
निवडल्या हबशी जल्लादांच्याच डोळ्यात त्या खुपसल्यासारख्या नेऊन खुद्द तेच कचदिल नाहीत याची अजब पारख करून घेतली त्याने. निवडलेले हबशी हात, पाय, डोळे होते म्हणूनच माणूस म्हणायचे नाही तर गंजल्या लोखंडी पुतळ्यासारखेच दिसत होते ते. तसूभरही हलले नाहीत ते. त्यातल्या एकाच्या हातात आपल्या हातातील तापल्या सलाखा खुशीने देत कुलेशांच्याकडे बघत इखलास त्यांना म्हणाला, "घुसेड दो ये जलती सलाखे इस बम्मन शायर की आंखों में. देखेगा इसका मालिक कैसी टपकती है शायरी खून के बजाय अपने शायर की आंखों से." घोंघावते समुद्र वादळ भक्कम खडकाळ बेटाकडे सरकावे तसे जी हुजूर म्हणत हाती तापल्या सलाखा घेतलेला हबशी कुलेशांच्या समोर आला त्याचे डोळे जाळून काढण्यासाठी. कुलेश तर कवी होते. इथला निसर्गाने नटलेला मावळी मुलूख त्यांनी डोळाभर बघितला होता. तो उंचापुरा रायगड, आपला कबिला आणि सर्वाहून अधिक कनोज सोडून एवढ्या दूर ज्याच्यासाठी आलो त्या स्वामींना पुन्हा पुन्हा बघण्यासाठी डोळेच उरणार नाहीत या जाणीवेने रक्ताळल्या तोंडाच्या राजांना त्यांनी अगोदर डोळाभर बघून घेतले. जल्लाद जसजसा रसरशीत तापल्या लाले लाल सलाख्या डोळ्यांजवळ आणू लागला तसतशी कुलेश आपली गर्दन इकडे तिकडे गरगरा फिरवू लागले. जल्लादाने त्यातूनही निकराने घुसडलेल्या हातच्या सलाखा कैद्याच्या गालावर, कानावर चरचरत भिडू लागल्या. तो जल्लादच चिडून ओरडला, "देखते क्या हो बेवकूफ? जकड दो इसकी गर्दन का हिलता पत्ता." तसे धक्का बसलेली हबशी लगबगीने पुढे झाले आणि त्यांनी कुलेशांचा मुखडा जागीच पकडून ठेवला. त्यांना धक्का अशासाठी बसला होता की तख्ता कुलाहातल्या जखडबंद कैद्याचे डोळे काढणाऱ्या त्या सराईत साथीदाराला आजवर अशी कुणाच्याच मदतीची गरज कधीच पडली नव्हती. चर्र चर्र सुताराने शिसवी फाकांना भोके पाडण्यासाठी हातचे किकरे फिरवावे तशा आपलेच डोळे विस्फारलेल्या जल्लादाने हातच्या लाले लाल लोखंडी तप्त सलाखा कवी कुलेशांच्या डोळ्यात खुपसूनच चराचर फिरवल्या. जळल्या बुबुळांच्या मांसांचा उग्रट वास चारीकडे पसरला. कुलेश कुडीवर धडपडले. आ आ! जीभ गमावल्या त्यांच्या कंठातून कसनुसाच आवाज फुटला. नाकात घुसल्या उग्र जळकट मांसाच्या वासाने आणि कानात शिरल्या त्यांच्या आवाजाने राजे गैरसमजात गेले. त्यांना वाटले मरणाच्या भयाने छंदोगामात्य चरफडून तळमळत आहेत. अनावर झाल्याने खुद्द त्यांच्याच कंठातून तसेच कसनुसे शब्द सुटले, आ आ. त्यांना कुलेशांना निर्धाराने म्हणायचे होते, दौलतीचे छंदोगामात्य असे केव्हापासून लागले मरणाला भ्यायला? खरे तर कुलेशांना म्हणायचे होते, राजन हो तुम साचे, खूब लढे तुम जंग. जरी एकजीव झाले होते ते अंतरंगाने, तरी असा गैरमेळ पडला होता त्यांच्या विचारांचा गमावल्या जबानीमुळे.
आता तर भोवतीचे बघे खुशीने पिसाळल्यागत टाळ्याच टाळ्या पिटत ओरडू लागले, "बहुत खूब, अल्ला मेहरबान, जल्दी करो भाद्दर, निकालो इसकी भी आग की कौड़ियां." सजेचा अंमल करणारा जल्लाद आता हातच्या जळकट रक्ताने काळपटलेली तरीही तप्त सलाखाहून अंगभर पेटून उठला होता. वापरून नाकाम झाल्याशा वाटल्याने "बेकार हो गई सलाखे ये" म्हणत तिरस्काराने त्याने हातच्या सलाखा थेट जीभ डोळे काढलेल्या कुलेशाच्या अनवाणी पायांवर मुद्दाम फेकल्या. मागे वळून दुसऱ्या चुल्ह्यातल्या तावणी खात पडलेल्या नव्या सलाखांची लाले लाल जोडी त्याने खसकन उचलली. लाल डोळे तिच्यावर गरगर फिरवीत बघ्यांनी तिची लाली दिसावी म्हणून हात उंचावून ती ला इल्लाह म्हणत नाचविली. त्याने ओरडण्यापूर्वीच त्याच्या चार पाच मदतगारांनी रायगडाधीप मराठी दौलतीच्या शिवपुत्र छत्रपती संभाजीराजांची गर्दन जल्लादाच्या सोयीसाठी चारीकडून जखडून केव्हाच जाम करून टाकली होती. क्षणानंतर जळून होत्याचे नव्हते होणारे राजांचे डोळे अपार शांत स्थिर होते. ते डोळे नव्हतेच, दोन तेजोगोलच होते. दोन तेजोगोलच होते ते. हयातीत कधी नव्हते एवढे चमत्कारिक तेज उतरले होते त्यात. एरवी उलथा पडणारा खालचा ओठ आता दातांखाली घट्ट पकडून हातच्या रसरशीत सलाखा रोखत जल्लाद राजांच्या समोर आला. डुईच्या केसांपासून तुमानी खालच्या पायांपर्यंत घामाने आज पुरता निथळला होता तो. हातच्या तापल्या सलाखा पेलून द्याव्या लागणाऱ्या कठोर सजेच्या मानसिक उष्म्याने घामेघूम झाला होता तो. अर्धवट अर्धवट कदम पुढे टाकत तप्त लाल सलाखा पेलून क्षणाक्षणाला तो राजांच्या डोळ्यांकडे एकटक बघत पुढे पुढे सरकू लागला. आणि आणि काय झाले कुणास ठाऊक, हातच्या सलाखा तशाच पेलून तो जागीच पुतळ्यागत गुमान उभा राहिला. अपार तेज उतू जाणाऱ्या राजांच्या निर्भय तेजवंत पुष्करी डोळ्यांकडे बघताना त्याने त्यालाच मनोमन जाणवले, कितनी जला दी आंखें सलाखों से जिंदगी भर, मगर मगर कभी देखी तक नहीं ऐसी आंखें. नहीं नहीं, ये आंखें जलाने के लायक नहीं, जताने के लायक है. एवढा पत्थरदिल तो जल्लाद, पण तोही स्वतःशीच चरकून राजांकडे बघत मान डोलावून दोन कदम मागे हटला आणि खुद्द त्याच्याच पाठीत एक सणसणीत तमाचा पडला. भिजल्या पाठीवरून घामाचे तुषार उडाले. कानात इखलासचे करडे जरबी शब्द घुसले, "नमक हराम, रुक क्यों गया? निकाल दो ये आंखें."
ताबेदार जल्लाद त्या कळीसारख्या त्या कळी सरसा स्वतःच्या काळजातला माणूस पायतळाशी टाकत पुन्हा पुढे सरसावला. राजांच्या डोळ्यांच्या बाहुल्याजवळ हातच्या धगधगीत लाल सलाखा नेताच त्याने कराव्या लागणाऱ्या कठोर ताबेदारीच्या दडपणामुळे आपलेच डोळे गपकन मिटून घेतले. त्या क्षणभरातच शंभूनेत्रांसमोर अष्टभुजांची कुलदेवी तुळजाभवानीच चमत्कारिक रूपात तरळून गेली. तिचा मुखडा होता थोरल्या औंसारखा. डुईवर मुकुटाऐवजी आबासाहेबांच्या राजटोपागत टोप होता. आठही हातांच्या जागी दिसत होत्या कबिल्यातल्या आकृती. सती गेला मासाहेब, श्रीसखी आणि होय रामराजांच्या मासाहेब सुद्धा. त्या हातांच्या एक एक बोटात बालपणी मोठेपणी बघितलेले प्रतापराव, मालुसरे काका, मुरारबाजी, कोंडाजी, कृष्णाजी कंक, हंबीरराव, मलोजी बाबा असे कैक मुखडे दिसून गेले. कानात कुठंतरी नांद्या किलकाऱ्या घुमून गेल्या. जय जय रघुवीर समर्थ, उद ग अंबे उद, हर हर महादेव. या गोंधळासी माये आंबे लवकर यावे. सर्र सर्र हातच्या तप्त सलाखा समोरच्या कैद्यांच्या डोळ्यात खुपसून सवयीप्रमाणे त्या जागीच गरगर फिरवून सलाखा तशाच डोळ्यात ठेवून मिटल्या डोळ्यांच्या जल्लादाने थकावटीने आपलेच गुडघे भुईवर टेकले. बघ्यांनी बेभान होत हैदोसी गिल्ला घालत, धीन धीन छोड दो अब इसे, जाएगा ये औरंगाबाद बरहानपूर तक. याही स्थितीत राजांना एका गोष्टीची खंत जरूर वाटत होती. का नाही ठोकले आलमगीरच्या कोणी इमानदार जल्लादाने आमच्या नाकात आणि कानात तोफांच्या रंजोकांना ठोकतात तसे खिळे? म्हणजे आलाच नसता आमच्या आणि कविकुलेशांच्या जळक्या मांसाचा एकमेकात मिसळलेला वास आम्हाला, आणि कानावर पडलाही नसता बुजगावण्यांचा हा आनंदाने उकळणारा खिजवता कल्लोळ. आता राजे आणि कुलेश यांचे चेहरे एवढे भयान दिसत होते की औरंगजेबाला पोर उमरीच्या एखाद्या नातवंडाने त्यांना तसे बघितलेच असते तर दातखिळच बसली असती त्याची. डुईवर उंच लाकडी टोप्या, गळ्या हातांना जखडणारे तख्ता कुलाह, अंगावर ढगळ विदूषकी रक्ताळलेले कपडे, कमरेला बांधलेल्या काटेरी वेली आणि जागजागी रक्तथेंब पडलेल्या घाटांच्या माळा, जळून गेलेल्या डोळ्यांच्या खोबणी, त्यांच्यातून उचललेले जबानी काढल्याने ओठ आणि तोंडभर कुरळ्या दाट दाढीत मिसळलेले साकळलेले रक्त कसे दिसत होते ते. वळीव पावसाच्या मारगिरीत तडाखून निघालेल्या मूळच्या अनेक रंगात चितारलेल्या रेखीव देखण्या पण क्षणात ओघळून विस्फटून गेलेल्या भित्तिचित्रांसारखे. मावळतीच्या डोंगरकडानाड सूर्य डुबला होता. इंद्रायणी आणि भीमा यांचे एकमेकीत मिसळलेले संगम पाणी थरकत्या लाटा उठवीत वाहत होते.